Hello, welcome to my channel me ani aai. तर मी आता हे बा हे लसण सोलून ठेवले होते काल, आता आलं सोलत आहे. लसण अद्रकचा पेस्ट बनवत आहे. उद्या चणे बनणार आहे, मसाले चणे, आणि पेस्ट आहे माझ्याकडे, पण बनवून ठेवत आहे, आता रिकाम पण आहे तर. आणि आता मी बनवत आहे, होळी आहे नाही माझ्याकडे, माझे मोठे सासरे वारले होते होळीच्या दिवशी, त्यांचा आजच्या दिवशी प्रेत नेलेलं होतं. तिथी वगैरे तर वेगळी राहते म्हणा, हे कळतं मला, पण नाही म्हणत त्या सणाला, तर मी मनवत नाही आहे. आणि दरवर्षी आम्ही मनवत पण नाही, पण हां खाण्यापिण्याला बनवतो आम्ही, देवाला नैवेद्य लावतो. होळीची फक्त पूजा नाही करत आम्ही, जी पेटलेली होळी असते ना त्याची पूजा नाही करत आम्ही. तर मी आता बनवत आहे मसाले भात, कढी आणि पुरण. उद्याला मुलगी, जावई आणि नातीन येणार आहे जेवण करायला, त्यांना बनवून द्यायचा आहे मसाला बिर्याणी. चिकन मटनची पीस नाही टाकायची आहे त्याच्यामध्ये, प्लेन भात बिर्याणी राहते ती. आलू वगैरे टाकून करता येतं आपल्याला तशी. सगळे आलू उकळून घ्यायचे आणि मग त्याला सालपट काढून घ्यायचे, तेलामध्ये तळून घ्यायचे, टोचे मारून घ्यायचे त्याच्यामध्ये आधी, त्याच्यानंतर त्याला तळून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये दही, पुदिना, हिरवी मिरची, लवंग, कलमी, विलायची, वेलदोडे हे सगळं ते मटेरियल मिक्स करायचं आणि त्याला एका पात्रामध्ये तेल टाकून चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं. त्यातलं थोडं पेस्ट काढून ठेवायचं, मग भाजल्यानंतर 2-4 आलू आणि थोडंसं पेस्ट असं काढून ठेवायचं. आणि त्याच्यानंतर कांदे तळून घ्यायचे, लालसर कांदे चांगले. अर्धा किलोची बिर्याणी आहे तर 1.5 पाव कांदे घ्यायचे, म्हणजे त्याचा एवढा एवढा बुरादा निघतो, म्हणजे ते तळलेले कांदे निघतात, तर ते घ्यायचे. आणि ते पेस्ट केलं काढतो आपण जे तळलेलं मटेरियल राहते, लवंग, कलमी, विलायची, वेलदोडे, हळद, मिरची, तिखट हे सगळं टाकलेलं आणि आलू असं थोडंसं काढून घ्यायचं. त्याच्यावर मग भात आधी उकळून घ्यायचा, या अर्धी कणीवर ठेवायचा भात, 70% 80% शिजलेला भात पाहिजे, बाकी पूर्ण शिजलेला नको आहे. त्याला पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं. त्या भाताला पण उकळण्याची एक पद्धत राहते. भात एका वाफेवर होऊ द्यायचं, तर त्याच्यामध्ये पहिले थोडंसं तेल टाकायचं, एक लिंबू कापून टाकायचं, लवंग, कलमी, वेलदोडे, विलायची, जायपत्री हे सगळं टाकायचं आणि तेजपान पण टाकायचं, त्यातलं मीठ टाकायचं, त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आणि त्याला असं मोकळं करून घ्यायचं भात. आणि मग तो भात त्याच्यावर टाकून द्यायचा. केसर दुधामध्ये भिजवायचं, थोडंसं तूप, केसरचं पाणी असं दूध टाकायचं आणि मस्तपैकी बिर्याणी होते एक नंबर. उद्याला जर मी करेल तर तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. तर आता मी करते आहे मसाले भाताची तयारी.
आज काय तर मसाले भातच करते, कारण मयूर आणि मी आम्ही दोघंच जण असतो. आणि मग आज जर वडे, भजी, कढी वगैरे सगळं केलं तर मग ते सगळं उद्याला उरेल, थोडंसं तरी उरते पण उरते. मग ते शिळ्याला शिळं राहते आणि शिळं अन्न खाण्यासाठी मी पण मागे पुढे बघते. तर मी आता मसाले भाताची तयारी करते आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे लसण अद्रकचं पेस्ट बनवत आहे आज. बनवून ठेवून देते फ्रीजमध्ये, म्हणजे जेव्हा गरज पडली की तेव्हा आपल्याला उपयोगी आणता येतं. तर होळी सगळ्यांना पहिले तर माझ्याकडून सगळ्यांना हॅपी होळी. तुमचं येणारं वर्ष, होळी हा आपला सध्या तरी पहिला सण म्हणून येतो आहे. महाशिवरात्री झाली की मग होळी हा पहिला सण येतो आणि त्याची सगळ्यांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. भरभराटीने तुमचं वर्ष चांगलं जावं, सगळ्या सुखसुविधे आणि सगळं जणं हॅपी राहावं. तर मी हे सगळं वाटून घेतलेलं आहे. अशी मी देवाकडे प्रार्थना करते, सगळे माझी यूट्यूब फॅमिली खुशीत राहायला पाहिजे, सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण हो. एवढी मोठी गोबी आहे, एवढी मोठी गोबी तर माझ्या काही कामात येत नाही, कारण मला गोबीची भाजी म्हटलं म्हणजे जीवावर येतं. आणि आता मी करते मसाले भात, त्यात टाकते गोबी तळून, गोबी आलू हे सगळे तळून टाकते मी, छान लागतं टेस्ट. मला फक्त एवढीशी गोबी पाहिजे, एवढी गोबी सफिशियंट होते मला, दोन जणांना लागतेच किती. आणि दिवसाचा जर स्वयंपाक असला की माणूस थोडंसं जास्तही करून घेतलं तर काही फरक नाही पडत, पण रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मग दुसऱ्या दिवशी शिळं राहते. तर मी तुम्हाला आज सांगते आहे की आपण यूट्यूबला आहोत, ठीक आहे. जे काही यूट्यूब फॅमिली आहे सगळ्यांना माहीतच आहे की यूट्यूबला असल्यावर एकामेकांचे नंबर, फोन नंबर हे इन्स्टाला कोणी देतं, कोणी भेट म्हणून एकामेकाचे नंबर मागतात, बोलायचं आहे म्हणून, कोणी काही तर कोणी काही, असं ज्याला ज्याच्या ज्याच्या परीने कोणाला कोणाचा स्वभाव आवडला की बोलावंसं वाटतं त्यांना, मग ते नंबर मागतात एकामेकाला आणि आपण ते नंबर देतो पण. आता नंबर दिल्यानंतर आपले बहीण भाऊ, आई वडील, छोटा भाऊ, मोठा भाऊ, छोटी ताई, मोठी ताई असे सगळे रिलेशन जोडल्या जातात, है ना. मग त्याच्यामध्ये काय होतं ना, रिलेशन जोडणं हे चुकीचं नसतं, पण रिलेशन नंतर रिलेशन निभवणं हे फार कठीण असतं आणि ते रिलेशन प्रत्येकालाच निभवता येत नाही. आता त्यामध्ये काय होते ना, मग आपण सगळ्या एकामेकाशी चर्चा करतो, मग एकामेकाच्या पर्सनल लाईफमध्ये आपण माहिती होऊनच जाते, न म्हणता न सांगता भावूक राहते. स्त्रिया तर सगळ्यात जास्त भावूक राहतात, ते आपलं पर्सनल सगळं शेअर करतात सोशल मीडियावर. सोशल मीडियावर म्हणण्यापेक्षा सोशल मीडियावर तर शेअर करतातच म्हणा काही लोक, पण एकमेकांचे नंबर जर देवाणघेवाण नंबर जर केले आपण आणि त्याच्यानंतर मग जेव्हा बोलतो आपण, तर आपल्या तोंडून हे सहजपणे निघून जातं की माझी काय प्रॉब्लेम आहे, माझ्या आयुष्यात काय चालू आहे आणि आधी काय चालू होतं, मग मी कशी कशी समोर आली, कशी कशी मी वरती आली, हे सगळं आपल्याला ऐकायला मिळतं. आपण सांगतो, दुसरे ऐकतात, दुसरे सांगतात, आपण ऐकतो. अशा पद्धतीने आपलं सगळं चालू असतं. आता चालू असल्यानंतर आपण जे बहीण, भाऊ, आई, वडील, ताई सगळे काही नातं जे जोडतो, मग त्यानंतर आपल्याला एकामेकाबद्दलची भरपूर काही माहिती मिळून जाते. आणि माहिती मिळाल्यानंतर मग येतो आता व्यवहाराची गोष्ट. तर तिथे आपण काय करतो मग, मी नाही बा, मला नाही पटत ते, माझ्या डोक्याला ते अजिबात पटत नाही आणि मला आधी नव्हतं पटत आणि मला आताही नाही पटत. मी आधी सोशल मीडियावर नव्हती तेव्हाही मला पटत नव्हतं आणि आताही मी सोशल मीडियावर आहे तरी मला पटत नाही. तर तशा वेळेला काय होते, एकामेकांचे व्यवहार, मग मला पैशाची गरज आहे आणि पैशाचे व्यवहार म्हणून असं म्हटलं जातं, मला सध्याची पैशाची गरज आहे, तू माझी खास फ्रेंड आहे, तू माझी बहीण आहे, तू माझा भाऊ आहे, तू माझा मुलगा आहे, असं म्हणून आपण व्यवहार म्हणजे पैसे मागायला सुरुवात करतो. आता पैसे मागितल्यानंतर काय आहे, दिले तर संबंध टिकतात आणि नाही दिले तर संबंध टिकत नाही. पण मला एक कळत नाही, इथे आपलं कुठेही रक्ताचं नातं नसतं किंवा एकामेकाला आपण खूप जीवाभावाने ओळखत नाही, पर्सनली कोणाला ओळखत नाही. पर्सनली ओळखत नाही तर पैशाचा व्यवहार करायचाच कशाला? आणि मागणाऱ्याला पण लाज पाहिजे आणि देणाऱ्याला पण लाज पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देणाऱ्यापेक्षा तर मागणाऱ्याला लाज पाहिजे. ती कशी, की ठीक आहे, व्यवहार आहे आपल्या ठिकाणी आहे, आपले संबंध आहे आपल्या ठिकाणी आहे आणि संबंधामध्ये व्यवहार आलाच कुठे? पैशाने संबंध खराब होतात हे सगळ्याच लोकांना माहिती असते, तरी पण लोक आवर्जून तोच एक व्यवहार करण्याच्या मागे किंवा करण्याचा हेतू करतात. आणि त्याच्यामध्ये काय होते, आपण जर ठरलेल्या वेळामध्ये जर पैसे दिले नाही किंवा कोणाचे पैसे म्हणा, कोणाचं काही म्हणा घेतलं आणि जर ते दिले नाही की संबंध खराब होतात. आणि अशा वेळेला मग आपण काय करतो, त्याची बदनामी करायला सुरुवात करतो. तर पहिली गोष्ट, पैशाचा व्यवहार करू नये. दुसरी गोष्ट, अर्धी पोळी खायची आहे आणि आपल्या घरी सुखाने राहायचं. कारण आजकाल लोकांना सुखसुविधेच्या वस्तूची खूप गरज पडते आणि तशा कारणाने लोक एकमेकाच्या संपर्कात आले की मग पैशाचा व्यवहार करण्यासाठी सुरुवात करतात. आणि पैसा जिथे आला तिथे भांडणं आली.
हे तुम्ही आपल्या नात्यात पण जर पैसे दिले, रक्ताचं नातं जिथे असलं तिथेही जरी पैसे दिले तर पैशाचा व्यवहार आला की संबंध खराब होतात. त्याच्यामुळे संबंध खराब न करता सरळ सांगायचं की भैया, तुम्ही माझ्याकडे येऊन जेवून घ्या. एक वेळचं म्हणताना दोन वेळचं जेवण करा, 2 दिवस म्हणताना 4 दिवस राहून घ्या, पण पैशाचा व्यवहार करू नका. आजचं संबंध खराब होतील, आज जे संबंध राहील आपले ते खराब होतील, ते परवडत, पण मनामध्ये खंत घेऊन संबंध खराब करणे हे फार चुकीचं आहे आणि चुकीचं बोलण्यासारखं आहे, चुकीचं वाटण्यासारखं आहे. तर हे सोशल मीडिया आहे. सोशल मीडियाला आपण कुणालाही पर्सनल ओळखत नाही. सोशल मीडियावर कोणीही आपलं नसतं, कारण इथे दोन प्रकार असतात. सोशल मीडियावर कोणी खरं असल्यावरही खोटं सांगते, खोटं असल्यावरही खरं सांगते. अशा वेळेला आपण कुणालाही खूप चांगल्या पद्धतीने ओळखत नाही किंवा शेजारी पाजारी राहत नाही की आपण त्यांच्या घरी जाऊ आणि आपले पैसे मागायला जाऊ किंवा ते देतील आपल्याला, ही खात्री आपल्याला पण राहत नाही. मग सोशल मीडियावर पैसे मागून काय उपयोग होतील? संबंध जोडले, संबंधाच्या ठिकाणी संबंध ठेवा, एकामेकाचे चांगला मित्र, मैत्रीण, बहीण, भाऊ बनून राहा आणि आपले संपर्क वाढवा, पण पैशाचा व्यवहार करून संपर्क खराब करू नका किंवा आपली मैत्री, आपले संबंध खराब करू नका, हे मी तरी सांगेल. आता असंच कोणी ना कोणी मला पण बोलत राहते की मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. हां, तर तुम्ही काय आहे ते सोशल मीडियावर बोलू शकता माझ्यासोबत, काही पर्सनल नाही आहे माझं आणि मला काही गरजही नाही आहे एवढं लोकांच्या संपर्कात राहून त्यांना पैसे मागायचे किंवा पैसे द्यायचे. आपण आपल्या घरचं गरीब असो अथवा श्रीमंत असो, पण कधीही कोणाला पैसे मागितले तर आपली बाजू खाली होऊन जाते, आपल्याला खालीच बघून राहावं लागतं. त्यासाठी संबंध खराब पण करू नका आणि पैसे मागू पण नका. सगळ्यात चांगला उपाय असते, मैत्री आहे, तुम्ही 2 दिवस मन मिळवण्यासाठी माझ्याकडे या, मी तुमच्याकडे येते. म्हणजे माझं म्हणणं नाही आहे बरं तसं, मी कोणाकडे जात नाही. आणि 2 दिवस राहा, मस्तपैकी खा प्या, एन्जॉय करा, पण पैशाचा व्यवहार कुठेही करू नका. मी सगळ्यांनाच सांगेल हे. पैसा हा संबंध खराब करतो, सख्या नात्यामध्येच पैसा संबंध खराब करतो, तर हे तर सोशल मीडिया आहे. म्हणून बस मला आता होळीबद्दल एवढंच सांगायचं होतं, कारण आहे काही लोक इथे जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे ते मला सांगतात की ताई आमचं असं झालं, ताई आमचं तसं झालं. तर संबंध जोडा, पण पैशासाठी खराब करू नका आणि पैसा देवाणघेवाण तर अजिबात करू नका. आपल्या घरी उपाशी राहिलेलं परवडलं, पण दुसऱ्यांचा पैसा घेऊन आपण त्यांचे डबेल बनून राहिलेलं परवडलं नाही.
आणि काही लोक तर सोशल मीडियावर पैसे मागितल्यावर, सोशल मीडियावर हां, हे तर पर्सनल नंबरवर फोनपे, गुगल पे मागणं हे वेगळं झालं, पर्सनल फोन करून मागणे किंवा परिचित आहे म्हणून मागणे ते वेगळं झालं. सोशल मीडियावरसुद्धा पैसे मागितल्यानंतर त्यांची वेळ जर निघाली तर तेच उलट आपल्याला शिव्या देतात. इथे असेही काही लोक आहेत. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल, या सगळ्या सोशल मीडियावर आल्यानंतर पर्सनली कोणाला ओळखत नसल्याने आपण कोणालाही पैसे देऊ नये आणि पैशाचा व्यवहार तर नात्यातही नाही करावं आणि सोशल मीडियावर पण नाही करायचं आणि कोणाच्या ओळखी पाळखीमध्ये पण असा व्यवहार करू नये, असं माझं मत आहे. तर बघा, मी आता हे सगळं चिरलेलं आहे. एक बटाटा घेतला, दोन फ्लावरचे तुकडे घेतले, एक कांदा घेतला, एवढं सांबार घेतलं, कोथिंबीर म्हणतात, आणि एवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्या. मी ह्या संगीनच टाकणार आहे. एक टोमॅटो घेतलं आणि हे अद्रक लसूण सांबारचं पेस्ट करणार आहे. उद्या मुलगी, जावई आणि नातीन जेवण करायला येणार आहे. तर हे उद्याचं झालं, आजचं एवढं सफिशियंट होते. आणि याच्यासोबत बनवणार आहे मी कढी, दह्याची कढी. तर या सगळेजण जेवण करायला आणि हॅपी होली. तुमचं आयुष्यातील होळीमध्ये जे चुकीचे विचार आहे ते सगळे जाऊन खाक व्हावे आणि चांगले विचार तुमच्या मनामध्ये यावे आणि तुम्हाला हे वर्ष सर्व भरभराटीने जावं, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंट्स करायला विसरू नका आणि जे मी बोलली ते खोटं आहे की खरं आहे ते पण सांगायला विसरू नका. तर धन्यवाद. हॅपी होली.